हाय मंडळी, स्वागत आहे आपला एक आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. चाललं आहे बघा आम्ही कुठं. मी चालले आता संभवला शाळेत आणायला चाललो आहे. सव्वा पाचला शाळा सुटते, पण अगोदरच चालले बघा. इकडचं निसर्ग वातावरण बघा, सगळी झाडी आहे की नाही. प्रणवी प्रणवीला चालत चालत येते म्हणून दहा मिनटं लवकर जात असते, तिला चालत घेऊन जाते म्हणून दहा मिनटं म्हटलं लवकर निघलं ना मग चालते तरी माझा, नाही तर माझा हात दुखतो तिला घेऊन घेऊन हातात. प्रणवी हात पकड. तर मित्रांनो, तुमचं झालं का मंडळी चहा वगैरे सगळ्यांचं चहा पाणी झालं का? चक्कर येते मगापासून मला चक्कर येते, काय कळना. ते चक्कर करायला लागले काय माहिती, पित्तामुळं पित्त जास्त झालं असं वाटायला लागलं मला. पित्ताने चेक करायला लागणार आहे मला, लयच प्रमाणाच्या बाहेर पित्त झालं आहे वाटतं. चहा बंद करायला पाहिजे. चहा बंद असते की नाही त्रास होत, आणि मसाल्याच्या पदार्थाने चहा घेतला ना की जास्त त्रास होत असतो मला. तेलकट मसाले पदार्थ, चहा. तर बाय केस आहे हाताला धर पकड, ऊन लागतंय डोळ्यावरती, ऊन चमकते बघा कसं. सव्वा पाचला सुटते शाळा, तोपर्यंत हळूहळू हिला चालत नाही तिथं टोल नाक्यापर्यंत. तेवढंच बरं वाटतंय चालले की मग. हे बघा इकडून झाडी आहे, इकडून झाडी आहे, बघू शकता दोन्ही साईडला झाडी आहे बघा, दोन्ही साईडला झाडी आहे सगळी. तर प्रणवी प्रणवी आहे. असे फोटो बिटो काढायला चांगले आहेत, व्हिडिओ वगैरे करायला. हम्म हम्म हो हो हां. आज जेवण म्हणजे काहीच केलं नव्हतं, चपाती भाजीच केली होती फक्त. हो, आता संभव आला ना की सायकल चालवायच्या मागावं लागणार आहे बघा. तिथं गेल्यावर शाळेजवळ गेल्यावर व्हिडिओ दाखवते तुम्हाला, शाळा दाखवते तिथं संभवची. तिथे गेल्यावरती कंटिन्यू व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. तर बघू शकता हां, सायकल पंक्चर झाली ते पोरग्याची. आणि नदीला बघा, नदीला तर पाणीच नाही बघा, पूर्ण नदी सुकली आहे नदी बघा. आतापासूनच पाणी नाही आहे, पाणी नाही नदीला, अजिबात पाणी नाही.
उगाच थोडासा पाणी आहे नदीला आणि घाण बिन टाकतात तिथं. आमच्या तिकडची नदी चांगली आहे, ही लई घाण करतात, घाण टाकतात. तर व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. चला तर जाऊया आपण शाळेजवळ. आता शाळेजवळ गेल्यावर तुम्हाला दाखवते संभवची शाळा. तर बघू शकता आता आपण कुठं आलोय, ब्रिजवर आहे आता मी, ब्रिजवर. हे बघा ब्रिजवरती आहे आता. चालत चालत आलो, ब्रिजवर आलोय, ब्रिजवरती आलोय, बघू शकता. आणि ना ए बाळा गप, व्हिडिओ करायचं मूड नाही आहे बघा, कारण की खूप चक्कर येते मला, मगातपासून चक्कर यायला लागली. मुंबई पुणा हायवे आहे बरं का हा, इथल्या सगळ्या पुण्याला वगैरे गाड्या जात असतात. आणि व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. चला तर बघूया आपण संभवची शाळा दाखवते तुम्हाला गेल्यावरती तिथं. चल तर बघू शकता फायनली आपण शाळेपाशी आलो आहे. बघा फायनली आपण शाळेपाशी आलेलो आहे, बघू शकता. शाळा काय सुटली नाही आहे, अजून पण शाळेजवळ आलो आहे आपण. मला आणली होती तिथनं ब्रिजवरनं उचलून आणली होती. हे बघा शाळेपाशी आलोय, बघू शकता. तर व्हिडिओ आपला कंटिन्यू करा सगळ्यांनी. बाय बाय सगळ्यांना, भेटू आपण परत नंतरच्या एक ब्लॉगमध्ये तुम्हाला शाळा दाखवण्यासाठी.